हॅलो वणीकर्स, माझ्यासोबत आहे वणी मारेगाव झरीजामणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार सर आणि आज त्यांचा वाढदिवसही आहे. तर वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी गर्दी जमलेली आहे. या गर्दीमध्ये काही लाडक्या बहिणी आहेत. तर सर, सगळ्यात पहिले तुम्हाला वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन, खूप खूप शुभेच्छा. मला सांगा सर, या लाडक्या बहिणी तुम्हाला इथं भेटण्यासाठी आलेला आहे, काय म्हणाल?
खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सर्व लाडक्या बहिणींचा देवाभाऊ, यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला 1500 रुपये प्रति महिना लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर 3-3 हजार रुपये टाकले. आणि आयुष्यभर ज्या महिलेच्या वय 21 वर्ष पूर्ण झाले, वयाच्या 65 वर्षापर्यंत आयुष्यभर 1500 रुपये महिना. आणि पुन्हा सत्ता आल्यानंतर आदरणीय CM साहेब बोलले, 1500चे 2000 करू, 2500 करू, एवढी मोठी महिलांना भेट दिली. या राज्यातील महिलांचा सन्मान व्हावा, खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा आपण सन्मान करावा म्हणून महिलांच्या नावाने लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून जे मध्य प्रदेशमध्ये आदरणीय शिवराजजी चौहानजी जी योजना सुरू केली, त्याच योजनेच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांना, माझ्या विधानसभा क्षेत्रातील पहिले प्रत्येक बहिणींना 1500 रुपये प्रति महिना हे त्यांना मिळणार आहे.
बरं सर, आता काही महिलांची अशी तक्रार आहे की त्यांना जे हप्ते आहे लाडकी बहिणी ते अद्यापही मिळाले नाही. काही लोकांना 3-3 हजार आले आणि 4,500चा थकीत बाकी आहे. तर काय म्हणाल सर?
खरं तर एवढी मोठी यंत्रणा असताना तुरळक 5% 10% महिलांना अजून पैसे मिळाले नाही, खरी गोष्ट आहे. त्यांना पैसे न मिळण्याचं कारण म्हणजे त्यांचं KYC problem आहे. अनेकांना अप्रूव्हल आलं आहे, या महिलांना विचार अप्रूव्हल आहे, परंतु KYCच्या प्रॉब्लेममुळे, बँकेच्या प्रॉब्लेममुळे, त्या अकाउंट नंबर चुकला असल्यामुळे, अशा टेक्निकल अडचणीमुळे त्यांचे पैसे आले नाही. परंतु त्यांचे पैशाचा तिसरा हप्ता 29 तारखेला तिसरा हप्ता रिलीज होत आहे. म्हणजे यांना 3 महिन्याचे पैसे येईल. ज्या महिलेला पैसे आले नाही त्यांना 3 महिन्याचे पैसे येईल आणि ज्या महिलेला रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला 2 महिन्याचे आले त्यांना 1 महिन्याचे येईल. म्हणजे कोणत्याही लाडली बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, निश्चित मला सांगतो. कारण ती योजना जशी म्हणून या योजनेमध्ये काही असं तांत्रिक बाब नाही. तिथं KYC दिलं नसेल, काही लोकांचं अकाउंट चुकीचं लिहिलं असेल, काही लोकांचं अकाउंट बंद असेल, हे तिथे तर 5-10% प्रॉब्लेम आहे. पण ते सुद्धा अडचणी दूर होणार आहे. अजूनही रजिस्ट्रेशन सुरू आहे, नोंदणी सुरू आहे 30 सप्टेंबरपर्यंत. त्याच्यामुळे माझ्या विधानसभा क्षेत्रात जवळपास सर्वात जास्त 88,000 महिलांची नोंदणी झाली. त्यातल्या 83,000 महिला अप्रूव्ह झाल्या. 86,000मध्ये 3,000 महिला म्हणजे अजूनही 4% लोकांचे काही तांत्रिक बाबी आहे, परंतु 83,700 महिलांचे अप्रूव्हल होऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या महिला बहिणींचे पैसे आज त्यांच्या खात्यामध्ये खऱ्या अर्थाने त्यांचा सन्मान आहे. विषय 1500चा नाही, हा एवढा मोठा सन्मान, स्त्री शक्तीचा सन्मान तुम्ही दिला असेल तर लाडला भाऊ देवेंद्र फडणवीस दिला. म्हणून या विधानसभा क्षेत्रात माझी प्रत्येक लाडली बहीण अतिशय आनंदित आहे. तिला तिच्या सन्मानाचा पैसे आज मिळत आहे. ती तिच्या स्वतःच्या पायावर, कर्तृत्वावर ती उंच भरारी देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आम्हाला आशावाद आहे, लाडली बहीण आमच्याबद्दल अतिशय खुश आहे.
म्हटलं आता आमदार साहेब जे म्हणाले आहेत, इथं काही लाडक्या बहिणी आहेत, त्यांनाच फॅक्ट चेक करू. यांच्या बोलण्यावर तुम्हाला विश्वास आहे? पैसे तुम्हाला पूर्ण गॅरंटी आहे?
हो, आहे सर, आहे.
पूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण गॅरंटी.
महाराष्ट्र सरकारवर पूर्ण गॅरंटी का पैसे येतील?
हो, पूर्णच गॅरंटी आहे.
तर आमदार साहेब, तुमचे पुन्हा एकदा अभिनंदन.
आमदार सरांनी ही जे लाडक्या बहीण योजनेचे जे आम्हाला पैसे मिळाले आहे याबद्दल आम्ही खूप खुश आहोत. यामुळे आम्हाला घरकामामध्ये सुद्धा हातभार लाभत आहे आणि या वणी विधानसभेसाठी त्यांनी जे काही विकास कार्य केले आहे यासाठी सुद्धा आम्ही खूप खुश आहोत. असेच विकास कार्य पुढे होत राहतील हीच आमची अपेक्षा.
मला पण लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळाले आहे. 3000 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि आमदार साहेबांनी जे आमच्यासाठी काम केलं आहे आणि वणीचा इतका मोठा विकास केला आहे त्याबद्दल मी त्यांचे बहुत आभारी आहे. आणि आता ते आपल्या वणीसाठी अमृत 2.0 अशी काही योजना त्यांनी म्हणजे सुरू केली आहे. याच्यात 6 पाण्याच्या नवीन टाकी बनवण्यात येत आहे, ज्यामुळे आम्ही नागरिक म्हणून बहुत खुश आहे. आम्हाला पाण्याची खूप समस्या होती, पण आता या योजनेमुळे आमची समस्या दूर होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना जी निघाली आहे ते आमच्या महिलांसाठी खूप चांगले कामं आहे ते, कारण की त्या म्हणजे खात्यामध्ये जे पैसे येऊन राहिलेले आहे ते घरामध्ये हातभार लागत आहे. आणि जे संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी जे कामं करत आहे, जे वणी शहरांचा आणि खेडो विभागांचा विकास जो करत आहे, त्यामुळे खूप सुधारणा होऊन राहिली आणि त्यामुळे त्यांचे धन्यवाद आहे.
नमस्कार, मला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे आणि मी तिसऱ्या इन्स्टॉलमेंटची वाट बघत आहोत. त्यामुळे आम्हाला या आमच्या घरकामामध्ये नेहमी हातभार लागत आहे.
मला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आहे आणि लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे त्या आमदार साहेबांच्या याच्यावर आम्ही खुश आहोत. आणि
तुम्हाला काय वाटतं?
मला लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली, हे खूप चांगलं कार्य केलं आहे सरांनी. आणि आता दोन हप्ते भेटले आहे, पण तिसऱ्या हप्त्याची सगळ्या महिला वाट बघत आहे. तर सरांकडून अपेक्षा आहे की त्या पण मला भेटल्या पाहिजे म्हणून आणि लवकरात लवकर भेटल्या पाहिजे महिलांना पण आणि आम्हाला पण आता. आणि त्याचा आम्हाला खूप फायदा होत आहे. आम्हाला हातभार पण लागून राहिला आहे आमच्या घरकामा, घराच्या किराणा वगैरे याच्याविषयी. आणि सरांचा वाढदिवस असल्यामुळे सरांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.
नमस्कार सर, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे, त्याबद्दल आमच्या घरामध्ये फॅमिलीमध्ये त्याचा लाभ मिळत आहे आणि सरांनी अशीच योजना चालू ठेवावी आणि सरांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
नमस्कार सर, मला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. त्या योजनेमुळे माझ्या घरकामात मदत होत आहे आणि सरांनी असेच कार्य सुरू सुरू ठेवत राहावे आणि सरांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देते. धन्यवाद सर.
लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून आम्हाला मिळाले नाही आहे, पण संजय भाऊ बोदकुरवार यांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला का मिळेल बा म्हणून, पण आम्हाला असा विश्वास आहे का देईन बा म्हणून.
मिळाले पाहिजे.
हो, आम्हाला विश्वास आहे. हो, नाही मिळाले.
मिळाले नाही अजून?
नाही, अजूनही नाही.
पण आमदार साहेबांनी काय म्हणाले?
हो, भेटते म्हणे, विश्वास आहे आम्हाला बी त्यांचे.